तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सरसे स्वागत आहे. मित्रांनो, आज मैदान पार पडत आहे, कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडत आहे. तर कोणकोणते नंदी या मैदानामध्ये दाखल झाले आणि कोणकोणते नंदी गटपास झाले आणि सेमीसाठी फायनलला पात्र झाले. तर मित्रांनो, व्हिडिओला कोण आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अपडेट ही पोच होईल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपत्र पहा आणि शेवटपत्र बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक अँड कमेंट करा. तर मित्रांनो, टॉपचे नंदी फायनलला पात्र ठरले कोणकोणते नंदी? तर मित्रांनो, पहिल्या सेमीत पात्र ठरलेली जोडी आपला सर्जा होता, सर्जा आणि वजीर. मित्रांनो, तास क्रमांक 1वरती होता. तास क्रमांक 2वरती मित्रांनो टॉपचं स्पीड लागलं होतं आणि तास क्रमांक 4वरती लखन आणि विठ्ठलांचा दिवाण्या. तर मित्रांनो, सेमीफायनल 1 सुटला, तुफान असं सर्व नंदींना स्पीड लागलं. कालांतराने पुढं आल्यानंतर विठ्ठलांचा तेजा दिवाण्या. तर मित्रांनो, दिवाण्या आणि लखन, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला सेमीफायनल 1मध्ये. आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरलेली जोडी ती म्हणजे पेडगावची हिंदकेसरी मानकरी, आपला कोरेगावचा हिंदकेसरीचा मानकरी मित्रांनो स्वराज्य क्वार्टर फायनलसाठी पात्र. या दोन्ही फायनल व क्वार्टर फायनलच्या नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, दुसऱ्या सीमित लढत झाली म्हणजे मथुर आणि वादळ. मित्रांनो, वादळ आणि नाशिककरांचा तांडव. मित्रांनो, मथुर आणि अजित जगताप कानोडीकरांचा चिक्या मित्रांनो टॉपची जोडी होती. मित्रांनो, दोन नंदी आती आणि तटीची लढत पाहायला मिळाली. तर कोण झाला क्वार्टर फायनलचा तर कोण झाला फायनलचा मानकरी? तर मित्रांनो, टॉपचे नंदी फायनलला पात्र, टॉपचाच नंदी फायनलला पात्र ठरलेली जोडी म्हणजे मानगरचं वादळ मित्रांनो फायनलला पात्र ठरलं आणि त्याच्यासोबत जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला. आणि क्वार्टर फायनलला पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक 1वर धावलेली गाडी ती म्हणजे रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांचा मथुर. मित्रांनो, मथुर आणि अजित जगताप कानोडीकरांचा चिक्या दोन गाड्यांमध्ये लढत झाली आणि ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरली. मित्रांनो, या दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तिसऱ्या सीमीत आटी आणि तटीची तिसरा सेमी सुटला आणि खूप स्पीड लागलं. तर तास क्रमांक 7वरती आपल्या घोटकरांचा सर्जा आणि कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा, मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. मित्रांनो, कडन 7 नंबर तासावरती सदासजी कोण कडन 1 नंबर पळत नाही, परंतु आपला भुंगा आणि घोटकरांचा सर्जा मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरलेली जोडी. मित्रांनो, विठ्ठलांना बोतकर यांनी फायनलसाठी पात्र केली. मित्रांनो, या नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, चला फायनलला एक नंबर कोण करेल? तर मित्रांनो, फायनलच्या 1,11,000 वाटचाल सुरू झाली आहे. तर मित्रांनो, चौथा सेमी होता तो म्हणजे उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्यांचा घरचा साज अर्जुन. अर्जुन आणि राजा. मित्रांनो, टॉपचं स्पीड लागलं आणि टॉपचे नंदी होते आणि आपल्या कंदूरच्या राजाने अर्जुननं तुफानाचं स्पीड लावलं. ओपनला नीट टक्कर देणारा कंदूरचा राजा. मित्रांनो, कशी जोडी वाटली नक्कीच लाईन कमेंट करा मित्रांनो. तर सहावा सेमी होता मित्रांनो. सहाव्या सेमीमध्ये आपल्या सर्वांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे वाईकरांची 81 81 रायफल आत्ता फायनलचा जाईल. आता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून वाईकरांची 81 रायफल. टॉपचं स्पीड लागलं आणि फायनलसाठी निकालाचा बेताज बादशाह घुसला आणि निकाल घेतला अशी वाईकरांची 81. मित्रांनो, चला मित्रांनो, या नंदीला खूप खूप शुभेच्छा. फायनलला कोण करेल? फायनलला खूप खूप शुभेच्छा. तर आठवा सेमी मित्रांनो टॉपचा होता. त्या टॉपच्या सेमीमध्ये तास क्रमांक 4 होती आपला अक्रम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत आरोही पंकज गाडगे शिरसवडी यांची रायफल मित्रांनो. आणि तास क्रमांक 7 वरती टॉपचा नंदी होता, ती म्हणजे संतोष समाजसेवक तोडकर ठाणे यांचा साई आणि त्यांच्यासोबत कणबीकरांचा चिमण्या. मित्रांनो, चिमण्या आणि साई मोरगावच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली होती आणि या मैदानात फायनलसाठी पात्र ठरलेली जोडी आहे. मित्रांनो, या मैदानात काय करती बघूया आपण काय करती. तर मित्रांनो, या अशा सर्व टॉपच्या नंदी गट फायनलचे व क्वार्टर फायनलचे सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, पुढची अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत पोचू. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.